लाठ्या काठ्या, चक्री, दांडपट्टे, आगीचे गोळे आदींचे प्रात्यक्षिके दाखवत येवला शहरात पारंपरिक वाद्यांसह ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या निनादात गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात हा विसर्जन सोहळा शांततेत पार पडला. येवला शहरात 104 गणेश मंडळांनी श्री गणेश मूर्तीची स्थापना केली होती. यात एक गाव एक गणपती असे 19 गावांचा समावेश आहे. तिसऱ्या दिवसापासून ते नवव्या दिवसापर्यंत 34 आणि 10व्या दिवशी 70 गणेश मंडळांच्या श्री गणेश मूर्तीचे वाजत गाजत डीजेच्या तालावर नाचत श्री गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. कै धोंडीराम वस्ताद तालीम संघाच्या मानाच्या गणपतीचे मुख्य आझाद चौकात 6:30 वाजता आगमन झाले. येथे मुख्य मिरवणुकीत विविध कसरती, खेळ, लाठीकाठी, दांडपट्टा फिरवून प्रात्यक्षिके दाखविण्यात आली. माजी नगराध्यक्ष भोलानाथ लोणारी, बंडू क्षीरसागर, राजेंद्र लोणारी यांच्यासह संघाच्या मल्लांची उपस्थिती होती. श्री नामदेव महाराज व्यायामशाळेच्या वतीने अध्यक्ष सुहास भांबारे व पदाधिकारी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी तसेच मुलींनी लाठ्या काठ्यासह जाळाचे गोळे फिरवून प्रात्यक्षिके दाखविली. जाईचा मारुती तालीम संघाच्या वतीने नरसिंह अवतार देखावा सादर करण्यात आला. काट्या मारुती तालीम संघाच्या वतीने बालाजीचा देखावा सादर करण्यात आला. बुंदेलपुरा तालीम संघाच्या वतीने लाठीकाठीचे व आगीच्या गोळ्यांचे प्रात्यक्षिके दाखवून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पहिल्या मानाच्या गणपतीचे विसर्जन रात्री 11 वाजता तर शेवटच्या गणपतीचे विसर्जन 1 वाजता करण्यात आले. विसर्जन मिरवणूक मार्गावरील मुख्य चौकात आमदार किशोर दराडे, प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक अनिल भवारी, मुख्याधिकारी तुषार आहेर उपस्थित होते. पालिका प्रशासन व मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयाच्या वतीने स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, भगवान लोंढे यांनी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने ॲडव्होकेट शाहू शिंदे, योगेश सोनवणे यांनी प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांचा सत्कार केला. तर कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने माजी आमदार नरेंद्र दराडे, माजी नगराध्यक्ष रामदास दराडे, फाउंडेशनचे अध्यक्ष कुणाल दराडे यांनीही मंडळाच्या वतीने अध्यक्षांचा सत्कार केला. पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.